आज माझी उमेदवारी बच तर्फे घोषित झाली त्याबद्दल मी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी पत्रकार परिषद प्रकाश आंबेडकरांनी आपल्यावर विश्वास ठाकरे उमेदवारी आपल्याला दिली आहे काय पुढचा आता अजेंडा तुमचा असणार आहे माझा अजेंडा असा आहे मित्रांनो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना नाव घेऊन काही पार्ट्या मतं मागतात परंतु त्या छत्रपती वंशज उदयनराजा सारख्यांना दोन दोन दिवस दिल्लीत भेट होत नाही त्यांना तिकिटासाठी आता प्रत्येक वेळी असं तर्पवलं जातंय तर हे जे फक्त शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम म्हणजे हा सर्व जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी, लोकां जी, जी, जी मक्तेदारी झाली आहे जे हुकुमशाही झाली आहे ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे तुम्ही राष्ट्रवादीच्या पण संपर्कात होता पण शरद पवारांनी मी राष्ट्रवादीच्या संपर्कात नव्हतो मी राष्ट्रवादी मध्ये होतो परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे तर रावेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवडून आणायचा मला द्या तर ते जे प्रस्तावित पुढारी त्यांना मी सांगायला गेलो होतो की तुम्ही माझ्या अन्याय केला आहे मी पार्टीमध्ये एवढं काम केलं माझ्यावर अन्याय केला आहे तो अन्यायला जर तुम्हाला दूर करावं असेल हो हे बघा परमेश्वरांचं जयशी करणे भरणी आहे मी राष्ट्रवादीच असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्ल आमच्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वरांनी असा टाइम आणला की शरद पवारच या त्या पार्टीचे सभासद नाही जर या जगामध्ये या धर्तीमध्ये परमेश्वरांजवळ कोणत्याही समाज असो अल्लाह असो भगवान असो जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे हे सत्याचा विजय होत असतो अन्यायाला वाचा पडत असते आणि जैशी करणे वैशी साधं उदाहरण आहे की शरद पवार गटाने राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीचे सभागत नाही आज परमेश्वराने त्याच शरद पवार तो टाईम आहे आहे लवराव पाटील गिरीश आणि काहीदास पाटील आहेत कशा पद्धतीची आपली लढत असते मातंबर मी तेच सांगतोय मातंबरा विरुद्ध हे अल्पसंख्याक समाजाची लढाई आहे मादंबर विरुद्ध जे प्रस्थापित पुढारी आहे त्यांच्या विरुद्ध जनतेची लढाई आहे मित्रांनो तीन तीन मंत्री असणार आहे त्यानंतर एकनाथ खडसे पण भाजपमध्ये कमी करणार एक मोठं आव्हान आपल्या समोर असणार आहे मी तेच सांगतोय की आत्मा ही परमात्मा आहे जर माझी आत्मा जिवंत आहे अशीच मी आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मंत्र्यांना माझं आव्हान आहे की तुमची आत्मा जागृत करा कोण मंत्री कोण संत्री कोणीच नाही हे जे मतदार आहे हे सर्वात श्रेष्ठ आहे आणि या मतदाराची आता जी पॉवर आहे ती सत्ता बसवण्याची ताकद आहे तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे जळगाव लोकसभेत उमेदवारीतून विजय उमेदवार हा प्रफुल्ल वंचित बहुजन आघाडीचाच राहील हे आपण लक्षात ठेवावं मोठा या जगामध्ये आपण मतदार सर्वात मोठा आहे या जगात कोणता पक्ष कोणता नेता मोठा नाही हे जे मतदार आहे हे सर्वात मोठे तर हे जळगावचे नेते मंदार ठरवतील की या जिल्ह्यात मोठा नेता कोण आहे नेता नाही परंतु या जनतेचा सहकारी कोण आहे जनतेचा का काम करणारा कोण आहे ही जनता जळगावची नेता ठरवेल